माजी सभागृह नेते पनवेल महानगरपालिका परेशशेठ ठाकूर यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने पनवेल येथे आंबा महोत्सव, कामोठे येथे कुस्ती सामने, तसेच कळंबोली येथे क्रिकेट मॅचेस, खारघर येथे फुटबॉल मॅचेसचे आयोजन भव्य दिव्य स्वरूपात करण्यात आले आहे.
कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार आहेत, ते आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आहेत. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत. आणि त्यांच्याच बरोबर आपले पनवेलचे सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर, त्याचबरोबर ज्यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम घेतला जातोय ते आपले सभागृह नेते परेशदादा ठाकूर, या सर्वांचं आगमन इकडे झालेलं आहे. सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजू देत. सर्व मान्यवर मंडळींना, प्रमुख पाहुण्यांना आणि त्याचबरोबर पनवेल शहर मंडळ ज्यांच्यातर्फे हा कार्यक्रम आयोजित केला गेला आहे.
गोरली मांडला ते अख्ख्या, म्हणजे आम्ही इथले प्रतिनिधी आहोत, पण ते अख्ख्या कोकणाचे प्रतिनिधी आहेत. बर,
शॉर्ट्स दाखवा ना काय
आहे आहे ठीक आहे. समोर ते त्यांना डिस्प्लेच असल्यामुळे थंडवाले पण माणूस आहेत आमचे.
नमस्कार.
हा, नाही नाही, खरंच कोणी घेत नाहीये सगळेजण.
कॉफी देतोय.
कधी घेणार आहात?
हा, वाढदिवस.
कोण घेणार?
ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना घ्यायला नाही, त्यांच्यासाठीच बनतोय.
ठीक आहे. माननीय संजय कदमजी कुठे आहेत? कुठे बाहेर आहेत.
हे लाडू कुठले आहेत?
कशाचे?
हे शेंगदाणा आहे ते सगळं.
तसाच परवाच्या दिवशी या महोत्सवाचं ज्यांनी खऱ्या अर्थानं आयोजन केलं त्या माजी नगरसेविका रुचिता लोंढे.
अ, माझा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने अ, यु अ, भारतीय जनता युवा मोर्चा खारघर शहर, भारतीय जनता पार्टी खारघर, त्याचबरोबर अ, पनवेल अ, पनवेल शहर भारतीय जनता पार्टी, अजून अ, भारतीय जनता पार्टी काम अ, कळंबोली अ, ह्या ह्यांनी अ, अनेक कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. मुळामध्येच माझा वाढदिवस हा एक फक्त निमित्त आहे, परंतु मे महिन्यामध्ये विविध कार्यक्रम व्हावेत आणि ह्या कार्यक्रमांच्या द्वारे युवकांना जास्तीत जास्त खेळण्याची संधी भेटावी आणि अ, त्याचबरोबर या इथे जे नागरिक आहेत, नागरिकांसाठी सुद्धा एक चांगले चांगले सांस्कृतिक असे कार्यक्रम सर्वांच्या समोर यावेत अशासाठी या इथे कार्यक्रम ठेवल्याचा ठेवलेला आहे. मुळामध्येच मी जेव्हापासून मी अ, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करायला लागलो तेव्हापासून मी युवकांच्यासाठी म- कार्यक्रम करणं, युवकांना कार्यक्रम देणं ह्यासाठीच मी जास्त लक्ष दिलेलं आहे. आणि त्याच्यामुळेच असेल की संघटनेने सुद्धा माझ्या वाढदिवसानिमित्त युवकांचं संघटन करण्याचे असे कार्यक्रम हे त्यांनी इथे ठेवलेले आहेत. तर त्याप्रमाणे खारघरमध्ये फुटबॉलचं आयोजन केलेलं आहे. या फुटबॉलचं वैशिष्ट्य आहे की आठ खेळाडू, आठ खेळाडूमध्ये मग किमान एक खेळाडू हे महिला घ्यावं, नाहीतर मग त्यांना एक पॉईंट हा कमी भेटणार अशा स्वरूपाचं, आणि त्यांना फक्त सातच खेळाडू घेता येतील अशा स्वरूपाचं अट दिलेली आहे. त्याच्यामुळे या इथे चांगले चांगले खेळाडू यांचं ऑप्शन सुद्धा झालं, ज्याच्यामुळे त्यांना एक ठीकठाक का होईना, म्हणजे क्रिकेटच्या समोर ठीकठाक का होईना अशा प्रकारचं त्यांना मानधन सुद्धा भेटू शकेल. आणि त्याचबरोबर महिला फुटबॉल हा सुद्धा चांगल्या प्रकारे उभा राहावा यासाठी भारतीय जनता पार्टी युवा रायगड जिल्हा युवा मोर्चा यांनी अशा प्रकारचा हा कार्यक्रम त्या इथे घेतलेला आहे. ज्याच्या उद्घाटनासाठी चव्हाण साहेब येणार आहे, रवींद्र चव्हाण साहेब आपले माननीय मंत्री महोदय हे त्या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी येणार आहेत. त्याचबरोबरीने पनवेल शहर भारतीय जनता पार्टी यांच्या यांच्या विद्यमाने पनवेल शहरामध्ये या गुजराती शाळेच्या ग्राउंडवरती येथे आंबा महोत्सवाचं या इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. पनवेल शहर अध्यक्ष माननीय सुमित झुंजारराव आणि त्यांच्या सोबतीने मग रुचिता लोंढ नगरसेविका रुचिता लोंढे आणि या इथे रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टी सांस्कृतिक प्रकोष्ठाचे अध्यक्ष माननीय अभिषेक पटवर्धन आणि त्यांचे सर्व सहकारी ह्यांनी ह्या कार्यक्रमाचे इथे आयोजन केलेलं आहे. ह्या कार्यक्रमामध्येच अभ्यंग रिटर्न्स हा कार्यक्रम सुद्धा ठेवलेला आहे. म्हणजे आपले नेहमीची भजनाचे कार्यक्रम, परंतु ते जुन्या बीट्सचे असल्यामुळे मग समजा तरुण जर लांबत असतील, परंतु आमचा रायगड जिल्हा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष मयुरेश नेतकर यांचं पंधरा वर्षापासून मी त्याची एक मी ट्यून आहे, कॉलर ट्यून, ती पंधरा वर्षापासून ऐकत राहिले, जैसे ज्याचे पुण्य तसे फळं देतो रे ईश्वर. परंतु ते जुन्या बीटमध्ये आहे, जुन्या चालीमध्ये आहे, म्हणून आता या अभ्यंग रिटर्न्समध्ये तेच भजन त्याच पद्धतीने तीच भावभावना ठेवून मग त्यांनी समजा नवीन जमान्याचे त्यांनी बीट्स दिलेले आहेत आणि ते इतके लोकप्रिय झालेले आहेत की या त्यांच्या ह्या आधुनिक भजनांकडे म्हणजे आधुनिक भजनांकडे म्हणजे फक्त बीट्स नवीन आहेत, भावभावना, शब्द हे सर्व तेच आहेत. तर हा त्या ह्या अभ्यंग रिटर्न्सच्याकडे आणि या भजनांकडे हे तरुण वर्ग पुन्हा एकदा वळायला लागलेले आहेत. तर अशा प्रकारचे आणखी त्याच्याचबरोबर पैठणी पैठणींचा सांस्कृतिक कार्यक्रमांचे असे विविध कार्यक्रम या आंबा महोत्सवाच्या निमित्ताने ठेवलेले आहेत. आंबे विक्रेत्यांना या इथे एक हक्काचं व्यासपीठ भेटावं, या इथं त्यांना विक्री करता यावी, त्याच्यामध्ये मध्ये कोणतेही व्यापारी नसावेत अशा स्वरूपाचं अगदी फुकट फुकट स्वरूपामध्ये त्यांना इथं स्टॉल दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे सांगता या इथे त्यांना त्याचा एक समजा लाभ होऊ शकेल आणि त्याचबरोबरीने सांगता आपले जे सर्वसामान्य माणूस आहे, सर्वसामान्य नागरिक आहेत त्यांना सुद्धा या कार्यक्रमांचा आस्वाद घेता यावा अशा स्वरूपाचा कार्यक्रम हा पनवेल शहर भारतीय जनता पार्टीतर्फे हा या इथं आयोजित करण्यात आलेला आहे, जो सोळा मे, सतरा मे आणि अठरा मे असा तीन दिवस आहे. याच्या सोबतीने कामोठ्यामध्ये अंडरआर्म क्रिकेट मॅचेस हे या इथे प पनवेल श कामोठा सॉरी माफ करा कळंबोली भारतीय जनता पार्टीच्याकडून हे आयोजित करण्यात आलेले आहेत. आणि हे सामने आहेत हे सतरा मे आणि अठरा मे असे दोन दिवस हे चालणार आहेत. आणि त्याचबरोबरीने कुस्तीचा कुस्तीचे समजा आयोजन हे ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये सिकंदर शेख सारखे हिंद केसरी असतील किंवा त्याचबरोबर पंजाब केसरी आहेत, आणखीन असे मोठे मोठे खेळाडू हे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू सुद्धा म्हणजे अमेरिकेचे समजा नामवंत खेळाडू आहेत रिकार्डो हे सुद्धा या ह्या कुस्तीसाठी येणार आहेत. कुस्तीचे चांगले सामने व्हावेत. कुस्ती हा पनवेल आणि रायगड जिल्ह्यामध्ये आधीपासून लोकप्रिय असा खेळ आहे, हा मोठ्या प्रमाणामध्ये इथे खेळला जातो. त्याचबरोबर सिडकोच्या माध्यमातून आणि मुंबईच्या मुळे या इथे मोठ्या प्रमाणामध्ये ही महाराष्ट्रातील इतर जनता सुद्धा येतेच, त्याचबरोबर भारतामधली जनता सुद्धा येते आणि त्यामुळे या येथे आपल्याला पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, मराठवाडा यांची जनता ही जी या इथे कळंबोली, कामोठे, खारघर, नवीन पनवेल इथे जी राहायला आलेली आहे त्यांच्यामध्ये सुद्धा कुस्ती ही लोकप्रिय असल्यामुळे कुस्तीला पनवेलमध्ये चांगलं असं स्थान हे असं लाभलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कुस्ती हे या खेळाला येथे जास्तीत जास्त लोकप्रियता भेटावी, कुस्तीचं या इथे समजा चांगल्या प्रकारे प्रचार व प्रसार व्हावा ह्यासाठी म्हणून या कामोठे शहरामध्ये सलग दुसऱ्या वर्षी आपण ह्या कुस्तीच्या सामन्यांचं आपण आयोजन केलेलं आहे, ज्याचं उद्घाटन हे राज्याचे आपल्या भारताचे केंद्रीय मंत्री माननीय मुरलीधर मोहोळ जे स्वतः पैलवान पैलवान होते त्यांच्या हस्ते याचं उद्घाटन आहे आणि त्याचबरोबर अनेक मान्यवर हे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माननीय आमदार प्रशांत ठाकूर यांनी केलेल्या सूचनेनुसार, त्यांच्या मार्गदर्शनानुसार हे कार्यक्रम हे जनताभिमुख असावेत आणि ह्याचा ह्या आपल्या जनतेला दीर्घकालीन असा उपयोग व्हावा या दृष्टीने या कार्यक्रमाचे असे आयोजन केलेले आहेत. आणि सर्व पनवेल महानगरपालिकेतील सर्व नागरिकांचा, पनवेल तालुका, उरण तालुका आणि नवी मुंबईतील सर्व नागरिकांचा याला जास्तीत जास्त प्रतिसाद लाभावा याच्यासाठी येथे भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते हे कामाला लागलेले आहेत. अतिशय चांगल्या प्रकारे या इथं कार्य करत आहेत आणि आपण आपले सर्व दर्शक हे सुद्धा या कार्यक्रमासाठी या इथं उपस्थित राहतील यासाठी मी त्यांना सुद्धा मी आवाहन करतो.